साधारणपणे प्रत्येक ऋतूत त्वचेची काळजी घेणे आवश्यक असते, पण पावसाळ्यात त्वचेची काळजी घेण्याची खास दिनचर्या पाळणे अधिक महत्त्वाचे ठरते. पावसाळ्यातील ओलावा आणि आर्द्रता याचा थेट परिणाम त्वचेवर होतो. यामुळे बहुतेक लोकांना त्वचेशी संबंधित अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. तुम्ही काही टिप्स फॉलो करून तुमची त्वचा चमकदार आणि डागांपासून दूर ठेवू शकता. पावसाळ्यात काही सवयींमुळे त्वचा केवळ तेलकट होत नाही, तर त्वचेवर मुरुमांची समस्या देखील दिसू लागते. काही सोप्या पद्धतींच्या मदतीने तुम्ही त्वचेच्या सर्व समस्यांपासून क्षणातच सुटका मिळवू शकता. चला तर मग जाणून घेऊया पावसाळ्यात त्वचेची काळजी घेण्याच्या टिप्स. चेहरा स्वच्छ धुवा. पावसाळ्यात चेहऱ्यावरील घाण स्वच्छ करण्यासाठी आणि चेहरा तेलमुक्त ठेवण्यासाठी चेहरा स्वच्छ करणे महत्त्वाचे आहे. दिवसातून दोनदा चेहरा धुण्यास विसरू नका. यासाठी तुम्ही नीम face wash, green tea face wash आणि टी ट्री फेस वॉश वापरू शकता. विशेषतः रात्री झोपण्यापूर्वी चेहरा धुण्यास विसरू नका. गुलाब पाणी त्वचेसाठी नैसर्गिक टोनरचे काम करते. चेहऱ्यावर चमक आणण्यासाठी गुलाब पाणीचा वापर हा उत्तम पर्याय आहे. यामुळे पावसाळ्यात हेवी फेस क्रीम लावण्याऐवजी गुलाब पाणी लावणे कधीही चांगले, कारण गुलाब पाणी आपल्या चेहऱ्याला आतून मॉइश्चराईज करतं. त्यामुळे चेहऱ्याचा पोत सुधारतो आणि त्यामुळे चेहरा उजळतो. त्वचा कोरडी ठेवा. पावसाळ्यात ओलावा वाढल्याने त्वचेवर अतिरिक्त तेल दिसू लागते. त्यामुळे त्वचेवर मुरूम आणि मुरुमांची समस्या सामान्य झाली आहे. अशा स्थितीत त्वचा कोरडी ठेवण्यासाठी डस्टिंग पावडरचाही वापर करू शकता. आम्ही तुम्हाला सांगतो की डस्टिंग पावडर त्वचेला तेलमुक्त ठेवण्यासाठी मदत करते. फेस ऑइल वापरा. पावसाळ्यात त्वचेचे मॉइश्चरायझर टिकून ठेवण्यासाठी फेस ऑइलची निवड करण्यास विसरू नका. तुम्ही रोजशिप, जोजोबा तेल किंवा भांगाच्या बियांच्या तेलाची मदत घेऊ शकता. त्वचेला चमकदार बनवण्यासोबतच चेहऱ्याचे तेल मुरूम आणि मुरुमांपासून मुक्त होण्यासाठी देखील उपयुक्त आहे.